अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती महाराज की जय. जपमाळ जप कसा करावा त्याचे मंत्रशास्त्र. जपमाळेवर जप केल्यानंतर माळ कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला म्हणजे डोळ्याला आणि नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये किंवा मणी एकमेकांवर आपटू नयेत याची काळजी घ्यावी. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. जप करण्याची पद्धत बघूया. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बांधा बाधांपासून मुक्ती मिळते. अंगठ्याच्या सहाय्याने जप मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्यास शत्रूंचा नाश होतो. मध्यमेने जप केल्यास धनाची प्राप्ती होते. अनामिकेने जप केल्यास शांती प्राप्त होते आणि करांगुलीने जप केल्यास सुंदरता प्राप्ती होते. माळ जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत बघूया. मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठ मध्यम आयोर्गा तत्सर्व सिद्धी प्रदासने. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीही वापरलेली नसावी. धर्मशास्त्रानुसार जप जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. जपासाठी माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक, कमळगट्टा, पोवळा, मोती अशा विविध प्रकारच्या माळा वापरल्या जातात. या माळांमध्ये एक प्रकारचा अदृश्य चमत्कारिक प्रभाव असतो. माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. देवाच्या स्मरणासाठी मंत्रजप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षांची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे.
रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की पण सर्व माळांमध्ये तुळशीची माळ पवित्र आणि महत्त्वाची मानली गेली आहे. देवांच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. त्यासाठी माळेचा उपयोग केला जातो. माळेमध्ये फक्त एकशे आठ मणी का असतात याची वेगवेगळी कारणे आहेत. सामान्यतः चोवीस तासांमध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासामधील बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक बारा तासांमध्ये व्यक्त दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. एका मान्यतेनुसार माळेमधील एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कलांचा संबंध आहे. एक वर्षामध्ये सूर्य एकवीस हजार सहाशे कला बदलतो. सूर्य वर्षभरात दोन वेळेस आपली स्थिती बदलतो. सहा महिने उत्तरायण आणि सहा महिने दक्षिणायन. अशा प्रकारे सूर्य सहा महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळेस कला बदलतो. याच दहा हजार आठशे संख्येमधील शेवटचे दोन शून्य काढून माळेमध्ये एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केली आहे. माळेचा एक एक मोती मणी सूर्याच्या कलेचे प्रतीक आहे. सूर्य एकमात्र साक्षात दिसणारी देवता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मांडाला बारा भागांमध्ये विभाजित केले गेले आहे. या बारा भागांचे नाव मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन आहे. या बारा राशींमध्ये नऊ ग्रह सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू संचरण करतात. या नऊ ग्रहांच्या संख्येचा गुणाकार बारा राशींशी केला तर एकशे आठ संख्या प्राप्त होते. माळेमधील मोत्यांची एकशे आठ संख्या संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करते.
ऋषीमुनींनी माळेमध्ये एकशे आठ मणी ठेवण्याच्या मागे ज्योतिषीय कारण सांगितले आहे. शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. प्रत्येक नक्षत्रांचे चार चरण असतात आणि सत्तावीस नक्षत्रांचे एकूण एकशे आठ चरण असतात. माळेचा एक एक मोती नक्षत्रांच्या एक एक चरणाचे प्रतिनिधित्व करतो. शास्त्रामध्ये जपाला फार महत्त्व दिलेले आहे. यज्ञ जप, जपयज्ञ याला फार महत्त्व दिलेले आहे. म्हणून जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.